गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात ESICचं स्वतःचं ICU असलेलं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होणं बाबत आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांना योगी बाळ महाराज यांच्या नेतृत्वाखाली परिसरातल्या सर्व असोसिएशनच्या प्रतिनिधींसोबत निवेदन देण्यात आलं. इचलकरंजी आणि लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत तसंच हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यामध्ये उदरनिर्वाहासाठी हजारो कामगार स्थायिक झालेले आहेत. इथं जवळपास 45,000 कामगार आणि त्यांचा परिवार ESICचा लाभ घेत आहेत. त्यासाठी त्यांचा हिस्सा दरमहा करोडो रुपये इथल्या कंपन्यांचे मालक आणि कामगार मिळून भरतायत, परंतु ESICकडून चांगल्या सुविधा मिळत नाहीत. त्यासाठी इचलकरंजी इथं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू व्हावं आणि ESICचं कार्यालय आणि हॉस्पिटल एकाच इमारतीत असावं ही मागणी केली. त्यावेळी पालकमंत्री यांनी अधिकाऱ्यांसोबत येत्या 15 दिवसात मीटिंग लावून सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं सांगितलं. यावेळी स्लिमाचे अध्यक्ष महेश दाते, संचालक श्यामसुंदर मर्दा, अजित केटकाळे, शिवाजी केसरे, इचलकरंजी इंजिनिअरिंग असोसिएशनचे काशीनाथ जगदाळे, इचलकरंजी सायझिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष पांडुरंग धोनपुडे, सेक्रेटरी दिलीप ढोकळे, संचालक बंडोपंत लाड, हर्षद पटनावर, अनिल मगदुम, मुकेश वडेरा, प्रमोद घोटणे, अजय मनवाडे, वसंत आपटे तसंच कामगार संघटनेचे प्रतिनिधी आणि कामगार स्टाफ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.